भाजपच्या महाआरोग्य आणि रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त भाजप लायन्स क्लब ऑफ खालापूर यांच्या पुढाकाराने MGM hospital Kamothe, medical hospital Kharghar, Nair hospital यांच्या संयुक्त विद्यमाने वावोशी येथे महाआरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. वावोशी मोठं गाव असून या ठिकाणी बाजार हाटसाठी छत्तीशी विभागातील ग्रामस्थ येतात. म्हणूनच वावोशी फाटा येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आल्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य नरेश पाटील यांनी म्हटले आहे. महाआरोग्य शिबिरात 145 नागरिकांनी आरोग्य तपासणी केली, तर 19 रक्तदात्यांनी रक्तदान केले. 125 नागरिकांनी नेत्र तपासणी केली असून 51 जणांना मोफत चष्मे वाटप आणि 18 रुग्णांवर मोतीबिंदू शस्त्रक्रिया पनवेल येथे करण्यात येणार आहे.
आरोग्य शिबिर आता खालापूर तालुक्यातल्या वावोशी केंद्रामध्ये हे आता सकाळपासून संपन्न होते. या ठिकाणी विशेष करून जे जे आरोग्य शिबिरं सगळीकडे रायगड जिल्ह्यामध्ये झालेले आहेत, होत आहेत, त्या सगळ्या शिबिरामध्ये महिलांच्या वेगवेगळ्या तपासण्या असतील, बालकांच्या तपासण्या असतील, या वेगवेगळ्या आरोग्याच्या तपासणीबरोबरच रक्तदान शिबिर असेल आणि आभा कार्ड जे आहे, आयुष्यमान भारतचं कार्ड काढून देणं, हे सगळे उपक्रम या सगळ्या आरोग्य शिबिरांमध्ये संपूर्ण जिल्ह्याभरातल्या प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये ते होतंय. आणि आज सकाळपासून या वावोशी केंद्रामध्ये या परिसरातल्या सर्व नागरिकांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सहभाग घेतला आणि या सगळ्याचा लाभ घेतलेला आहे.
आणि त्याचाच भाग म्हणून आज खालापूर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने वावोशी आपल्या आरोग्य केंद्रामध्ये रक्तदान शिबिर, वेगवेगळ्या प्रकारच्या चाचण्या या इथे आज घेतल्या गेल्या आणि मोठ्या प्रमाणात आज आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील जनतेने त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या उपक्रमात अतिशय उत्साहाने भाग घेऊन त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय कोळी साहेब यांनीसुद्धा या आरोग्य शिबिराला भेट दिली.
यावेळी भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, माजी जिल्हा परिषद सदस्य नरेश पाटील, तालुका अध्यक्ष सनी यादव, संदीप पाटील, माजी उपसरपंच राकेश जाधव, श्वेता मनवे, नागेश पाटील, संजय देशमुख, बुरुमकर महाराज, विठ्ठल मोरे, दीपेश मोरे, शंकर मानकवळे, लायन्स क्लब खालापूरच्या माजी अध्यक्षा शिवानी जंगम, अध्यक्ष किशोर पाटील, अशोक पाटील, हरिभाऊ जाधव, विक्रम साबळे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.